नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत असतो. वरळीतील सिद्धार्थनगरमधील प्रचंड लोकवस्ती असलेल्या अशा आपण एस आर ए झोपडपट्टीत आलेलो आहोत. इथल्या स्थानिकांचे पावसाळ्यामुळे गटार तुंबणं आणि इतर मूलभूत सुविधांचे प्रश्न आणि असे विषय आम्ही आपल्यापर्यंत आणत आहोत. माणसांना माणसांसारखं वागवलं जात नाही आहे. महानगरपालिकेच्या प्रशासनाचा कुठेतरी भोंगळ कारभार या माध्यमातून बाहेर येतोय. आपण जाणून घेतो इथल्या स्थानिक रहिवाशांकडून नेमक्या त्यांच्या काय काय समस्या आहेत. ताई बोला, काय विषय सांगताय?
कॉन्ट्रॅक्टवाल्यांना पाठवतात अजिबात पा
ॲक्च्युली इथं काय झालं आहे, पावसाळा तर आता चालू झाला आहे आमचा. पावसाचा आधीपासूनच इथं कोण पण येत नाही साफ बीप करायला गल्लीमध्ये. ना कचरा साफ करतो ना गटर साफ करतात. येतात तर आठ दिवसानंतर बोलल्यानंतर फोन बिन केल्यानंतर ते लोक येतात. हे एवढे इथं मच्छर झाले की आमच्या पोरांना डेंग्यू मलेरिया झालेलं आहे इथं. कोणी पण लक्ष नाही देत इकडं. असं झालं की आम्ही लोक तिथं एकतर बोलतात ना कचरा झालं इथं, कोण आम्हाला बघतच नाही. आम्ही काय चार माणसं काय बोलायला गेली, वडायला गेलं तेव्हा ते लोक एक दिवशी येतात, तेव्हापर्यंत येतच नाही ते लोक. असं आम्ही तर पूर्ण कचराच झालं इकडं. की जरा तुम्ही पण जरा ॲक्शन घ्या आमच्यावरती. आम्ही पण माणसं आहे बाबा, काय कचरा नाही आहे इकडचे लोक. लाईटी पण नाही आहे गल्लीमध्ये, कुठं पण लाईट नाही रात्रीचे, लाईट नाही, पाणी नाही, गटर कुठं साफ करत नाही, काय नाही. कोण पण येतात, कुठं पण कचरा टाकून जातात. आता आम्ही एवढा गल्ली साफ बीफ ठेवता म्हणून आम्ही तेवढाच आहे, नाहीतर आम्ही आज कुठं दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले असतात. ती ताई आहे म्हणून आम्ही दोघं म्हणून कधी कधी आम्ही मदत करतो. आता कधी ती पण नसली की आमचं कोण ऐकत पण नाही, असं आहे. जरा तुम्ही पण ॲक्शन घ्या दादा. आणि इथं साफ करतात, कचरा काढतात, झाडू मारतात तर बोलतात पन्नास रुपये द्या, शंभर रुपये द्या. अरे तू आमच्यासाठी करतो का गव्हर्नमेंटसाठी करतो तुम्ही? आम्ही हे म्हणताय की तुम्ही करा तर गव्हर्नमेंटसाठी करता तर चांगलं करून इकडनं जावा. उलटा आमच्याकडनं दोन हजार रुपये घेतात, कधी कधी पाचशे रुपये घेतात, हा शंभर रुपये घेतात. हे का आम्ही कमवतात का तुम्ही कमवतात? हां, म्हणून तुम्ही ॲक्शन घ्या आणि आम्हाला इथं स्वच्छ गल्ली करून द्या.
कोण आहे बघा, आम्ही किती ॲक्शन घेतो, किती कंप्लेंट करतो, फोन नंबर क- घेऊन शनीसुद्धा क कंप्लेंट करतो तरी येतो येतो बोलतात, कोणीच येत नाही. आले की नुसतं एखाद्याला दगड काढतात पण कचरा काय काढत नाही. आमच्या लोकांचं कुणी ऐकतच नाही. ऐकलं की चिडतात आणि काय म्हणतात, हे जावा नंतर करतो, कुणाला सांगायचं असं सांगा, अशी बोलतात. काय बोलणार आम्ही लोक? एकतर आमच्या घरात लहान पोरगी आहे माझी नात, आता आजारी पडून टायपर वगैरे जाऊन पोदरला ॲडमिट झालं होतं. घरात मोरी तुंबून घरात पाणी आल्यावर आम्ही काय करणार साहेब? कुठं बसणार, कुठं उठणार? हां, कुणी ऐकत नाही. का गटर साफ करायला येतात पण काय पाहिलं नाही, नुसतं तोंड दाखवतात आणि पळून जातात, कुणी करतच नाही.
आपण आपण पाहू शकता या ठिकाणी पाण्याच्या पाईपलाईन गेलेल्या आहेत आणि खाली गटार वाहत आहे. आणि हे बघा, हे पाण्याचं कुठेतरी हे दूषितपणा इथे आढळतोय. गटाराच्या पाण्यावरून जाणारी पिण्याच्या पाण्याची लाईन आहे. या ठिकाणी ही गळती बघू शकता आपण. ही बघा, ही बघा, या ठिकाणी कुठेतरी नागरिकांच्या जीवाला धो जीविताला धोका निर्माण होऊ शकतो, रोगराई होऊ शकते. याकडे महानगरपालिका दुर्लक्ष कशी काय करते? पाहू शकता या ठिकाणी गटार गटाराचा गाळ उपसला आहे, परंतु हा इथून हटवण्यात नाही आलेला आहे. याशिवाय पाहू शकता हे गटाराचं झाकण तुटलेलं आहे. कुठलाही लहान मुलगा किंवा कुठलाही वयोवृद्ध व्यक्ती या ठिकाणी पाय अडकून पडू शकतो, त्याला इजा होऊ शकते. हे संपूर्ण ही अवस्था या सिद्धार्थनगरची इथे कुठेतरी दुरावस्था जाणवते. आपण पुढे अजून विषय आपल्यापर्यंत मांडतोय.
कचरा के लिए अपने को तकलीफ है, ये नाली साफ करने आता ही नहीं, कितना दिन से होता नहीं आता है.
दो दो महीना हो जाएगा तो भी आते नहीं और बुल- जाके कंप्लेंट करेंगे तो लोग तो भेज देते, लेकिन अ, साफ करने वाले पैसा लेते, पैसा लिए बगैर साफ करते ही नहीं है. दो दो तीन तीन महीना पूरा भर के जाम हो जाता है एकदम.
पूर्ण घर भरतंय आमचं. आम्हाला एकतर किती टेन्शन होतं आहे. सकाळचं पण प्रॉब्लेम होतात, सगळं प्रॉब्लेम आहेत आम्हाला. ते गटर सारखं सारखं भरते, दोन दिवस भरत चांगलं ठेवतात आणि परत भरतंय ते. मग किती गाळ असतोय त्याचा. आत्ताच मी सगळं पुसून वगैरे घेतले.
काय पुसलं घरातलं?
घर सगळं पुसून घेतलं. मोरीतनं प- पूर्ण बाहेर पाणी येते. कसं करणार आम्ही? आमची पण कामं सकाळचीच असतात ना.
ठिकाणी देखील बघू शकता आपण, हा गटाराचा गाळ उपसल्यानंतर हा गाळ हटवण्यात नाही आलेला आहे. हाच गाळ पुन्हा या गटारात जाऊ शकतो पाऊस पडल्यानंतर. याच्याकडे देखील दुर्लक्ष झालेलं आहे.
पूरा घर भर जाता है यहाँ तक और पूरा मोरी भर जाता है. बारिश आएगा तो भी और पानी आएगा तो भी.
इधर शिकायत नहीं करते?
करते ना वो. अभी ये जो चेम्बर है ना, ये भरता है ना, उधर से पानी आता है. बहुत परेशान. आज पंद्रह दिन से मैं पानी फेंक रही हूँ. अगर बारिश कल तो अक्खा रात दो तीन बजे तक तो पानी फेंकी, क्योंकि पूरा घर है ना उधर तक भर जाता है, किचन तक. बहुत परेशान है पंद्रह दिन से हम लोग. और मोरी तो हमेशा भरता है. कचरे वाले नहीं आते. मैंने एक कचरे वाला आता झाड़ू मारने वाला, मैं उसको पैर तक पड़ी कि भाई मैं पैसा मांगता तो पैसा ले लो, तो भी उसने मेरा काम किया नहीं. और उसका नाम मेरे को मालूम नहीं क्या है. वो झाड़ू मारता है कभी कभी इधर. मैं उसको पैर तक पड़ी, बोली भाई मेरा साफ़ कर दो, मैं बहुत परेशान हूँ. तो भी उसने कुछ रिएक्शन नहीं किया. और उधर क्या बोलते हैं ना, कल्पना होटल के इधर भी गई, उधर भी कोई मिला नहीं मुझे. वो बोले उधर फ़ोन करे, एक लड़के को नंबर दी मैंने, उसने क्या बोला कि कोई और है झाड़ू मारने वाला, वो हमारा काम नहीं है बोला, हम सिर्फ झाड़ू मारते, चेम्बर का काम नहीं करते. उधर तक जाके कंप्लेंट करी थी मैं. मेरा तो पूरा मोरी पूरा संडास से पिस पूरा गंदगी से भरा था. मैं आज इतना साफ़ करती हूँ ना, अभी बारिश अभी दो एक बजे के बाद पूरा पानी से भर जाएगा. वो लोग लगता थोड़ा आके साफ़ करके गए तो इधर मट्टी है रखेला, हाँ वैसी रखेले. मैं तो मैं तो बहुत ज़्यादा परेशान हूँ.
और मेरे आदमी के मोबाइल में वीडियो वगैरह भी था, मैं ऐसा पानी फेंक रही थी ना, मैंने मतलब कंप्लीट करने के लिए वीडियो भी करी थी। अभी वो काम पे गए, उनके मोबाइल में वीडियो भी है पानी फेंकते हुए।
हाँ, गटर में पा, पानी भर जाता है तो घर में पानी आता है। देखो ना इधर से इधर तो पूरा पानी आता है गटर से। अब इसको बना कर दो ना फिर। अब नहीं बनाएंगे तो गटर का पानी अंदर आता है ना, तो मजबूरी है आपके लोग का बनाना चाहिए ना, तो को बना के दो ना।
क्या करो साहब, देखो गटर पूरा भरेला है, हम लोग गरीब आदमी कैसा करेंगे? हाँ, ये पानी जल के आया, पूरा घर में अंदर आता है सब गटर का पानी, कैसा हम लोग रहेंगे आप बताओ? पूरा मोरी भर जा रहा है और ये बीमारी का घर है ना, कैसा बीमार इंसान नहीं पड़ेगा? गरीब आदमी कहाँ से इतना पैसा लगेगा बताइए आप? हाँ, ये घर देखो कैसा, हमारा घर कितना नीचे है और वो ऊपर है, सब पानी ऊपर, कीड़े मकोड़े सब ऊपर आते, कैसे हम लोग रहेंगे बताइए आप?
बोलने में भी जाएंगे ना उन लोगों को, कचरे वालों को कि ज़रा निकालिए भाई आके, हम लोग यहाँ पे बहुत तकलीफ में हैं, हम पैसा देते हैं सबसे निकाल के, लेकिन कोई नहीं सुनता। बोलते हाँ, दे देना पड़ता है, नहीं तो नहीं आते ही नहीं यहाँ पे।
बी एम सी के लोगों को पैसा देते हो आप?
जब से ये लादी, मैं बोले लादी तोड़ो, एक एक हम लोग को गटर का वो ढक्कन लगा के दे दो बस, हम लोग को और कुछ नहीं चाहिए, मत कुछ बनाओ बिनाओ, तो भी नहीं सुनते, कोई नहीं आता। हम लोग खुद अपने हाथ से निकाल के फेंकते, क्या करेंगे अभी? बहुत हम लोग मुसीबत में, लेकिन हमारा कोई सुनवाई नहीं करता है ना, कोई नहीं सुन रहा है, किधर भी जाओ तो भी नहीं सुनवाई है हमारा, तो आखिर जाए कहाँ हम लोग? फिर खाली वोट मतदान के टाइम पे सब आ जाएंगे, लेकिन ऐसे टाइम पे कोई नहीं आ रहा, कोई नहीं पूछ रहा हम लोगों को।
आपण इकडची भीषण अवस्था बघू शकता. इकडे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आहेत आणि हे पाण्याने भिजलेलं आहे, कुठेतरी शॉर्ट सर्किट होऊ शकतं. खालची अवस्था खालची अवस्था पण विचित्र आहे, इथे खूप घाण पडलेली आहे. यामुळे इथे कुठल्या तरी व्यक्तीचा, लहान मुलांचा, कोणाचा इथे कोणालाही अपघात घडू शकतो. याकडे दुर्लक्ष होत आहे, ही गंभीर बाब आहे. याकडे नक्कीच आवर्जून लोकप्रतिनिधींनी देखील लक्ष दिलं पाहिजे.
या नाळीमध्ये कचरा साचून सर्वांच्या घरी पाणी वगैरे जातं. या बेस्टीचा डब्बा आहे, इथे शॉर्ट सर्किट हमेशा होत राहतं. आम्हाला इथे सर्वांनाही त्रास इथे झालेला आहे आणि इकडे दुर्लक्ष केलं जातं.
ह्याच्यावर ढाकण टाकून द्या म्हटलं तरी आय ऐकतच नाहीत. हो म्हणतात आणि परत काय लक्षच देत नाहीत. आता किती वर्ष झाले नाळी खुलली आहे. आम्हाला समोर घरात दरवाजा आम्ही जेवाय बसलो, सगळं आम्हाला नाळीतील घाणीन आजारी मुलं सब सारखी लहान लहान मुलं आहेत, तरी ते लोक काय लक्षच देत नाहीत इथं. काय करायचं आम्ही?
आपण पाहू शकता पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स गेलेल्या आहेत, पाणी गळती होते आणि नंतर मग पाणी पुरवठा कमी होतो किंवा मग पाणी कपात करावी लागते. अशा अनेक गोष्टी आहेत. पाण्याचा विनाकारण नाश होतोय, या माध्यमातून रोगराई होऊ शकते, रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. लक्ष दिलं पाहिजे. हे बघा, या ठिकाणी देखील अशीच अवस्था आहे. वरळीतील सिद्धार्थ नगर या झोपडपट्टीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत इथल्या स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्यापर्यंत समजून घेतोय, जाणून घेतोय नेमक्या अजून काय काय गोष्टी आहेत, काय गोष्टी नेमक्या आतल्या आहेत. बोला ताई.
बघा, आता मी दीड महिन्यांनी गावावरून आली आहे, त्यामुळे सगळे माझे रहिवाशी माझ्या घरी आले आणि बोलायला लागले की हे काय आहे बघा, आमच्या घरात पाणी येतं आहे. मी बोलले कशामुळे आहे? ते बघते तर आमच्या समोरचं गटार आहे, ते चेंबर आज वर्षानुवर्ष भरत चाललेलं आहे. पण असं कोणी जाऊन सांगितलं, शाखेमध्ये गेलो, इथे गेलो, तरी पण आमचे कोण दाद देत नाही आम्हाला. असे बोलतात. व्हिडिओ देखील पाठवले आम्ही शाखेमध्ये, व्हिडिओ देखील पाठवले, पण कोणी दाद घेत नाहीत. आम्ही म्हणत नाही चेंबूरकर साहेब आमच्याकडे भरपूर चांगले आहेत, पण ते लक्ष द्यायला पाहिजे की नको त्यांना आम्हाला. हां, आणि त्यांचे जे रहिवा त्यांचे जे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख हे जेवढे आहेत त्यांच्याकडे आम्ही लक्ष सांगायला गेलो आम्ही की बाबा असं असं होतं, नाही आम्ही उद्या येतो, परवा येतो. आता कसं होणार? आता तुम्ही डोळ्याने तुम्ही बघितलं आमची हे काय म्हणून इथं इथं कसं आहे म्हणून, आणि गटारातलं पाणी किडेपासून आमच्या घरामध्ये येत आहेत. मला काही नाही बघा, मी एक सामाजिक कार्य करते, सगळी लोकं माझ्याकडे येतात, म्हणून काय मी मला हे कोणतं राजकीय नाही, मला कोणत्या दबावाखाली मी नाही आहे की राजकीय बोलाल मी तसं करीन, तसं मी नाही आहे. कोणाला तुम्ही विचारून घ्या, मी अनिता शिंदे ही कशी मुलगी आहे. पण मला एवढंच आहे की माझ्या रहिवाशांचे तेवढी तुम्ही मदत करा. आणि मी सगळ्यांना सांगते, आशिष साहेब आहेत, परत मंत्री आहेत आदित्य ठाकरे आहे, यांना पण मी कळकळून विनंती करते की तुम्ही इथे लक्ष द्या. मला तुमचं काही नाही, आम्हाला आम्हाला तुमचं असं काही राजकीय बदल काही नाही. तुम्ही मतं मागाल, तुम्ही आमच्याकडे येता की नाही, मग त्याचं तुम्ही कामही करून द्या. आमचं तेवढंच मत आहे आम्हाला की एवढंच मांडायचं आहे मला, मला काही बाकी मांडायचं नाही आहे. मला एवढंच कळतं की तुम्ही जी माणसं तुम्ही तुमच्या हाताखाली ठेवलेली आहेत, पण ती आमच्याकडे लक्ष देत नाही, लक्ष द्यायला मागत नाही. आता मी कोणाची नावं घेत नाही आहे, मी कोणाला हे करत नाही आहे. आणि माझं कसं म्हणणं आहे, जे आलं ते माझ्या घरी येतं की बाबा ताई हे दे, कारण ताई कुठेतरी काही काय काम करते, ताई ताई कोणाकडे एक रुपया घेत नाही आहे आणि ही कामं करत नाही आहे. तुम्ही कोणाला पण विचारू शकता सिद्धार्थनगरमध्ये अनिता शिंदे मुलगी सामाजिक कार्य करते की नाही, कोणासाठी पळते मी. बस मला एवढंच म्हणणं आहे की यांनी नगरसेवकांनी आमच्या इथे हे करावं, लक्ष द्यावं, एवढंच माझे म्हणणं आहे बस. बाकी काय एवढं एवढं. आणि मला कोणाचं सामाजिक कामाला हे पण नाही आहे की मला कोण मनसे बोलतंय, कोण मंत्री बोलतंय, कोण हे नगरसेवक बोलतायत, त्यांचं मला काही इश्यू नाही आहे. फक्त मी माझ्या जेवढं रहिवाशांचं आहे, माझ्या जनतेचं आहे, तेवढं तुम्ही काम करून द्या. आता पावसामुळे बघा, आता आमची किती घरं बंद आहेत. स्वतः माझं घर भरतं, मी बोलते ना, स्वतः माझं घर भरतं. आम्ही व्हिडिओ देखील आम्ही ह्यांना दिलेत, पण ते येऊन त्यांनी केलं, एक स्पॉट त्यांनी केला, आम्ही नाही म्हणत नाही, पण अजून किती स्पॉट भरतायत ते तर तुम्ही लक्ष द्या, त्या स्पॉटवर या. मला एवढंच आहे नगरसेवकांकडे, मला एवढीच मा-, कळकळ विनंती आहे, तुम्ही या इकडे आणि एक तुम्ही एक स्पॉट बघून जावा.
माझं एवढंच म्हणणं आहे माझं.
कोणत्याही राजकीय पक्षाच्या तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची ही प्रचंड लोकवस्ती आहे. इथलं मतदान हे त्या त्या उमेदवारासाठी महत्त्वपूर्ण ठरतं. वरळी विधानसभेमध्ये देखील Siddharth Nagar प्रेमनगर झोपडपट्टीचा आवर्जून राजकीय पटलावरती विचार केला जातो, परंतु इथल्या स्थानिकांच्या समस्या पाहिल्या तर यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. अनेक वर्ष यांचा पुनर्विकास रखडलेला आहे. या ठिकाणी हा पुनर्विकास कधी होणार हा प्रश्न सरकारकडे आहे. कधी होणार हा प्रश्न आणि याचं उत्तर त्या ब्रह्मदेवाला माहिती किंवा सरकारला माहिती. ह्या एस आर एचा, या झोपडपट्टीचा पुनर्विकास योग्य होत नाही आहे तोपर्यंत ह्या समस्या चालू राहणार, परंतु तुर्तास हा पुनर्विकास होईल तेव्हा होईल, परंतु यांच्या बेसिक मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष केलं जात आहे, माणसांप्रमाणे वागवलं जात नाही असं म्हणायला काही हरकत नाही. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.